तृतीय पंथीयांकडून देव दीपावलीनिमित्त जगदंबेच्या दरबारात दीपोत्सव. वणी. देव दीपावलीनिमित्त वणी येथे जगदंबा माता मंदिर आणि सप्तशृंगी देवीचा दरबार यंदा तृतीय पंथीयांच्या भक्तिभावाने उजळून निघालाय. तृतीय पंथीय समाजाचे मार्गदर्शक स्वर्गीय भास्कर गुरु यांनी 33 वर्ष जपलेली दीपोत्सवाची परंपरा त्यांच्या शिष्यांनी यंदाही कायम ठेवली. शुक्रवारी शेकडो दिवे प्रज्वलित करून आणि आतिषबाजीने देव दीपावली साजरी करण्यात आली. 2 महिन्यांपूर्वी भास्कर गुरु यांचे निधन झाले असले तरी त्यांनी सुरू केलेले दीपोत्सव त्यांच्या शिष्यांनी संताजी युवक मित्रमंडळ, एकलव्य फ्रेंड सर्कल, तिळेश्वर भक्त परिवार यांच्या सहकार्याने पार पडला. सकाळी सप्तशृंगी गडावर देवीस नवमहावस्त्र, ओटी, खण, फळे व पूजाविधी साहित्य अर्पण करून महापूजा झाली. वणीतील संताजी चौकातून विद्युत रोषणाईच्या रथावर भास्कर गुरु यांची प्रतिमा ठेवून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मंदिर परिसर, तलाव परिसर आणि सभामंडपात 5000 दिव्यांची आकर्षक मांडणी करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर देवीची महाआरती व आतिषबाजी झाली. जगदंबा माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात व विश्वस्तांनी शिष्यगणांचे स्वागत केले. दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेले मंदिर परिसराचे दृश्य पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. UTV न्यूजसाठी सौरभ पाटोळे, वणी.